रामकृष्ण हरी मंडळी, दिवाळी हा प्रकाशाचा सण. आपण सर्व दिवे लावून आपल्या जीवनातील अंधकार कायमस्वरूपी दूर व्हावा अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करत असतो. आज चिंतन करत असताना एक अप्रतिम विचार पांडुरंग कृपेने हृदयाला स्पर्श करून गेला. दिवाळीनिमित्त परमात्मा पांडुरंगाने आपल्याला काय संदेश दिला असेल, हा अप्रतिम विचार या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर ठेवत आहे. कृपया व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपले विचार कॉमेंटमध्ये व्यक्त करा. मी पांडुरंग बोलतो आहे. खरं तर प्रत्येकाच्या अंतर्मनात दिवा लावूनच ठेवला आहे मी. त्या दिव्याच्या प्रकाशात काय चांगलं आणि काय वाईट याची पारख करता यावी म्हणून, आणि प्रत्येकाला तेवढी समजसुद्धा दिली आहे मी. पण जेव्हा अहंकार आणि स्वार्थ समोर येतो तेव्हा आपण अंधाराकडे चालू लागतो. लक्षात ठेवा, प्रकाश कधीच विझत नाही, आपणच त्याच्यापासून दूर जातो. खरं तर प्रत्येकाच्या अंतर्मनात दिवा लावूनच ठेवला आहे मी. पांडुरंगाचे हे शब्द जणू आपल्या आत्मस्वरूपाची आठवण करून देतात. तो दिवा म्हणजेच आपली अंतःप्रज्ञा, आपला विवेक. त्या प्रकाशात आपण चांगलं वाईट ओळखू शकतो, योग्य अयोग्य ठरवू शकतो. पण जेव्हा अहंकार आणि स्वार्थ या दोन सावल्या समोर येतात तेव्हा आपणच अंधाराला जवळ करतो आणि समजतो प्रकाश हरवला. पण खरा प्रकाश हरवत नाही, आपण त्याच्यापासून दूर जातो. हे आपण समजून घेतलं पाहिजे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज म्हणतात, मन बुद्धी काया वाचा शुद्ध करी, रूप सर्वत्र देखो नि नमस्कारी. शरीर, वाणी, मन आणि बुद्धी शुद्ध असावी. सर्वत्र विठ्ठलाचे स्वरूप पाहावे. अतिशय विनम्र भावाने सर्व लोकांसोबत व्यवहार करावा. कोणत्याही प्रकारचा अहंकार नसावा. पण आता एक प्रश्न, अशा प्रकारची अंतःकरणाची शुद्धता कशा प्रकारे प्राप्त करावी? माऊली, अगदी सोपा आहे. आपली अंतःप्रज्ञा आणि विवेक आपण समजून घेतला पाहिजे. विवेक हा जागृत करण्याची गरज नाही, तो कायमस्वरूपी तेवत आहे. पण जेव्हा संशयाचे ढग अज्ञानाचा काळोख घेऊन येतात तेव्हा आपली वृत्ती ढळते आणि एकदा वृत्तीपासून परावृत्ती झाली की मग स्वार्थ आणि अहंकार जन्म घेतात. वृत्ती म्हणजे प्रत्येक कर्म करण्याआधी आपल्या अंतर्मनातून निघणाऱ्या मार्गदर्शनरूपी अशा लहरी.
त्या संवेदना समजून घेऊन त्यानुसार जीवन जगणं अगदी सोपं आहे. केवढी कृपा पांडुरंगाची. सर्वांच्या अंतरंगात बसवलेले आहे हे सॉफ्टवेअर. आणि आपण म्हणतो काय फरक पडतो? फरक हाच की दीप तेथेच आहे आणि नित्य राहीलही, पण आपण मात्र त्यापासून दूर जात राहतो. ज्याच्या मनी धनाची अपेक्षा नाही, कामवासना नाही, मानसन्मानाचा मोह नाही, जो अतिशय समाधानी वृत्तीचा आहे, त्याच्यासाठी प्रत्येक क्षण दिवाळीच आहे समजावं. महाराज म्हणतात, दसरा दिवाळी तोची आम्हासन, सखे संतजन भेटतील. संतजन भेटणं खूप भाग्याचं लक्षण आहे, पण त्याआधी आपली आपल्यासोबत भेट होणं आवश्यक आहे. माऊली Gyaneshwar महाराज म्हणतात, मी अविवेकाची काजळी फेडुनी विवेक दीप उजळी, तै योगिया पाहे दिवाळी निरंतर. माऊली, दीप तर सतत तेवत आहे, फक्त भ्रमाची, अहंकाराची, स्वार्थाची आणि अविवेकाची काजळी दूर करण्याची आवश्यकता आहे. मग तो विवेकाचा दीप संपूर्ण आयुष्य उजळून टाकतो. आणि एक अशी दिवाळी अनुभवास येते जी निरंतर असते, फक्त एखाद्या ठराविक तिथीला नाही. पण आता पुन्हा एक प्रश्न, ही अविवेकाची काजळी कशा प्रकारे दूर करावी? जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, मनाचे संकल्प पाववील सिद्धी, जरी राहे बुद्धी याचे पायी. तुका म्हणे मज धाडिले निरूपा, मार्ग हा सोपा सुख रूप. तुकाराम महाराज म्हणतात, मनामध्ये त्या परमात्म्याविषयी दृढ विश्वास धरा, इतका विश्वास की उत्कर्षासाठी केलेल्या प्रयत्नाचे फळ आणि परिणाम जरी आपल्याला भेटत नसले तरीही त्या पांडुरंगाच्या परिमाणावर असलेली अतूट श्रद्धा, लोक काय म्हणतात या प्रश्नापासून कायमची मुक्तता. पुढे महाराज म्हणतात, कशीही परिस्थिती असो, यश मिळो वा अपयश मिळो, जो अंतर्मनाचा आवाज आहे तो आपल्याला काय वाईट, काय चांगलं, काय केलं पाहिजे हे अगदी न चुकता आणि नियमित मार्गदर्शन करत असतो. पण आपण त्या प्रकाशाकडे पाठ करतो आणि अंधकाररूपी वाटेने चालायला लागतो. या वाटेवर नेहमीच भ्रम उत्पन्न होतो आणि मग सुरू होते भ्रमंती. मनाचे संकल्प पाववील सिद्धी, जरी राहे बुद्धी याचे पायी. तुका म्हणे मज धाडिले निरोपा, मार्ग हा सोपा सुख रूप.
सर्व काही आलं माऊली या अभंगामध्ये. महाराज म्हणतात, देव शोधायचा असेल तर बाहेर नाही, अंतर्मनात शोधा, कारण तेथेच तो पांडुरंग आहे. विवेकाच्या आणि प्रेमाच्या निरंतर तेवत असणाऱ्या प्रकाश ज्योतीत. नामस्मरण म्हणजे त्या तेजरूपी अंतप्रकाशाला आपलं मन शुद्ध करून आपले जीवन अधिक प्रकाशमय करण्यासाठी मार्ग तयार करून देणं. दिव्यांप्रमाणे बाहेर उजेड पसरवण्याआधी मन उजळणं आवश्यक आहे. आता आपण समजून घेऊ पश्चिमेकडील मानसशास्त्रज्ञ Carl Jung यांचा सिद्धांत. One does not become enlightened by imagining figures of light, but by making the darkness conscious. Jung सांगतो, आपल्यात आधीच प्रकाश आहे, पण तो जाणवण्यासाठी आपल्याला आपल्या अंधाराशी सामना करावा लागतो. इंडिव्हिज्युएशन या त्याच्या संकल्पनेनुसार जेव्हा आपण स्वतःच्या सावल्यांना ओळखतो, मर्यादांना स्वीकारतो आणि रूपांतर करतो, तेव्हा आपला आत्मप्रकाश जागृत होतो. हेच तर संत तुकारामांनी नामाचा प्रकाश म्हणून सांगितलं आहे. सतत नाम घेणं म्हणजे मनातील अंधार दूर करणं. अलीकडील हार्वर्ड डिव्हिनिटी स्कूलच्या संशोधनात Inner Light in Spiritual Traditions या रिसर्च पेपरमध्ये असं म्हटलंय, the experience of inner light is universal. It appears in meditation, prayer and self reflection across all cultures. या संशोधनानुसार अंतप्रकाश ही कोणत्याही धर्माची मालमत्ता नाही, तो प्रत्येकाच्या आत्म्यात नैसर्गिकरित्या अस्तित्वात असतो. ध्यान, प्रार्थना किंवा भक्ती यांच्यामार्फत आपण त्या दिव्याशी संपर्क साधतो. विटेवर उभा असलेला विठ्ठल म्हणतो, दर्शनासाठी मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये शिरण्याआधी एकदा अंतर्मनाच्या गाभाऱ्यात डोकावून पहा. मी तिथेच आहे असंख्य युगांपासून आणि तेथेच राहील. हे वाक्य फक्त आध्यात्मिक नाही, तर मानसशास्त्रीय आणि व्यावहारिक सत्य आहे. जो स्वतःला समजतो तोच देवाला समजतो. जो अंतःकरणातील प्रकाश पेटवतो तो बाहेरच्या अंधाराला कधीही घाबरत नाही. कितीही वाईट परिस्थिती असो, कितीही संकट असो, त्याला माहीत असतं, जर प्रश्न आहे तर उत्तरही आहेच. आणि ते उत्तर कुठे शोधावं कदाचित आतापर्यंत तुम्हाला नक्की समजलं असणारच. दिवाळी म्हणजे फक्त बाहेरील दिवे नव्हेत, ती आहे अंतर्मनातील दिवा पुन्हा पेटवण्याची आठवण. आपल्या संत मंडळींनी त्या दिव्याचं नाव ठेवलं नाम. युंगने त्याला म्हटलं सेल्फ रिअलायझेशन. आणि तो साक्षात परमात्मा सांगतो, प्रकाश तिथेच आहे, फक्त तुम्ही अंधारासोबत दूर जात आहात.
जर हा विचार तुमच्या अंतर्मनातील दिव्याला उजळवून गेला असेल तर हा संदेश इतरांपर्यंत पोहोचवा, कारण एक दिवा दुसऱ्या दिव्याला पेटवतो आणि तिथे सुरू होते खरी दिवाळी. 365 दिवस पांडुरंग या विचारवारीत सहभागी होण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि the Rahane रिफ्लेक्शन्सला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.